मुर्दाबाद, मुर्दाबाद!
धर्म विचारून करणाऱ्या अतिरेकी संघटनांचा, धर्म विचारून अतिरेकी संघटनेचा,
धर्म विचारून हल्ला करणाऱ्या या अतिरेकी संघटनेचा.
निष्पाप बळी घेणाऱ्या या अतिरेकी संघटनेचा.
भारत माता की जय! वंदे
पडले त्यांना आम्ही सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली द्यायची.
काल जम्मू काश्मीर येथील पहेलगाम या ठिकाणी धर्म विचारून पर्यटकांना लक्ष्य करीत जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी केला, मला असं वाटतं ही आठवण 1949 साली ज्यावेळा, सॉरी, 1947 साली ज्यावेळा भारत पाकिस्तानची फाळणी झाली आणि टार्गेट करून हिंदूंना मारण्यात आलं, मला असं वाटतं आता हिंदूंना एकजूट होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. हा हल्ला आपल्या निधड्या छातीवर वार करण्यासारखा असून याचा तीव्र शब्दामध्ये युवा पंचमुखी मित्रमंडळ तीव्र शब्दामध्ये निषेध करीत आहे आणि सरकारला आवाहन करते की या असलेल्या अतिरेक्यांना ठेचून ठेचून त्यांनी मारावं आणि पीओके लवकरच खाली करावा अशी आम जनतेची इच्छा आहे आणि ते करतील असा आत्मविश्वास युवा पंचमुखी मित्रमंडळाला आहे.
अशा अतिरेकी तर भारत सरकार अनेक वर्षापासून मारत आहे. त्यांच्या मुळावर घाव घातला पाहिजे, पाकिस्तानवर अटॅक केला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का?
100% वाटतं. पीओके जर आपण ताब्यात घेतला तर मला वाटतं सरकार त्यासाठी योग्य ते पाऊल उचलतंय. त्याला आत्ता हे कारण अत्यंत मजबूत झालेलं आहे आणि म्हणून पीओके खाली केल्यानंतर हा ऑटोमॅटिकच पाकिस्तानचं कंबरडं मोडल्याशिवाय राहणार नाही असा आम जनतेला विश्वास झालेला आहे.